प्रभाग 6 मधील बल्लारी चाळीमधील घरे 7-12 उतार्यावर येण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोमवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक 6 मधील भाजपचे उमेदवार तथा पॅनल प्रमुख गणेश वानकर, सुनील खटके, सोनाली गायकवाड आणि मृण्मयी गवळी यांच्या प्रचारासाठी प्रभागात आले होते. पॅनल प्रमुख तथा भाजप उमेदवार गणेश वानकर यांच्या विनंतीवरून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बल्लारी चाळ येथील बसवेश्वर हाऊसिंग सोसायटीला भेट दिली. यावेळी रहिवाशांनी चाळीमधील अडचणी सांगत चाळीमधील घरे 7-12 उतार्यावर येण्यासाठी अनेक वर्षे वाट पाहत आहोत, कोणाचंही लक्ष नाही, आपण जातीनं लक्ष घालून प्रश्न मार्गी लावावा याबाबतचं निवेदन पालकमंत्र्यांना दिलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी रहिवाशांना जागेवरच शब्द दिला. प्रभाग क्रमांक 6 मधील बल्लारी चाळीतील घरे 7-12 उतार्यावर येण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित करणार असल्याचं त्यांनी गणेश वानकर यांच्या साक्षीनं सर्वांना सांगितलं. त्यानंतर रहिवाशांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा शब्द प्रमाण मानत सर्व भाजप उमेदवारांच्या पाठीशी राहून त्यांना भरघोस मताधिक्यानं निवडून आणण्याची ग्वाही दिली. कोणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता भाजपच्या सर्व उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून भरघोस मतांनी निवडून आणावं असं आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी बोलताना केलं. याप्रसंगी मनोज पवार, श्रीनिवास नाईकवाडी, महेश चव्हाण, शिवानंद उद्धव, दत्तू उद्धव, स्वाती शीतल, भानुदास कवडे, नासिर शेख, आबा नरळे आदी उपस्थित होते.
आता सुदैवाने मी पालकमंत्री आहे, सगळे अधिकार आपल्याकडे आहेत. आता तुमचं हे निवडणूक संपल्या संपल्या तुम्ही आपण बैठक लावून त्याच्यात मार्ग काढू आणि तुम्हाला तुमची घरं कशी नावावर करता येतील याच्यासाठी आपण 100% करून घेऊ. तर फक्त तुम्ही नीट राहावा, कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका. आता पुन्हा तुम्ही मतं तिकडे दिली तर माणसं म्हणणार की दिले तिकडूनच करून घे, असं व्हायला नको परत, त्यामुळे तेवढी काळजी घ्या तुम्ही.
तुम्हाला नाव अजूनपर्यंत 35 वर्ष झाले. दादांनी सुद्धा पाठपुरावा केला, सगळ्यांनी पाठपुरावा केला.
ठीक आहे, काय अडचण नाही. आता मी कलेक्टरना लगेच बैठक लावतो आणि कलेक्टरना भेटून नाव आयुक्ताला बोलवून घेऊन हे नाव आपल्याला करता येईल, मोठा विषय नाही आहे. का झाला नाही मला माहिती नाही, करून घेऊ आपण, काय अडचण येणार नाही. 100% करू का आपल्याच हातात आहे काय असेल. दादाच्या मागे राहावा सगळ्यांनी ताकदीनं, पॅनलच्या पाठीशी उभं राहा. बघा पुढचा करूच शकत नाही.